अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. अमानवाला मुक्ती दिली. परमपूज्य महाराज पळसंबे येथील सांगशी डोहावर तपस्या करीत होते. एकदा चंद्रग्रहण आले. हा महत्त्वाचा दिवस म्हणून श्री स्वामींनी एक सहा फूट लांब व चार फूट रुंद असा खड्डा तयार करून घेतला व त्यात ते उतरले. खड्ड्याचे वरील तोंड बंद करून फक्त हवा येण्यासाठी एक छिद्र ठेवले. अशा रीतीने त्यांनी स्वतःला भूमातेच्या कुशीत कोंडून घेतले. ही हटयोगातील साधना फार कठीण आहे. ग्रहण काळात अशा साधना फार महत्त्वाच्या असतात. काही तास मागे पडले. आकाशात चंद्रग्रहण लागत होते. मध्यरात्रीची वेळ होती. एक पिशाच्च त्या परिसरात वावरत होते. त्याला श्री स्वामींच्या या प्रकाराची जाणीव झाली. ते जवळ आले. धिप्पाड, उंच, काळ्या कुट्ट वर्णाचे, डोक्यावर कांबळे घेतलेले, हातात घुंगूर लावलेली काठी घेऊन ते श्री स्वामींना भीती दाखवू लागले. नाना प्रकारच्या चेष्टा करू लागले. परंतु श्री स्वामींना काहीही परिणाम होईना. हे पाहून त्याला राग आला. त्याने हातातील घुंगूर लावलेली काठी हवेसाठी जे छिद्र होते त्यात खुपसली. तो काय चमत्कार! त्याची काठी आणि पाय जमिनीला चिकटले. त्याला हालचालही करता येईना. त्याचेवर हे नवीनच संकट आले होते. त्याने काठी व पाय सोडविण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण व्यर्थ. स्वामींची साधना संपेपर्यंत म्हणजे सुमारे सहा तास ते त्याच स्थितीत होते. ते पिशाच्च स्वामींना शरण आले. श्री स्वामींची साधना पूर्ण झाली होती. श्री स्वामी म्हणाले, तू आता कोणाला उपद्रव देऊ नकोस, तुझा उद्धार झाला आहे. तत्काळ त्याला मुक्ती मिळाली. आता आकाशातील चंद्रग्रहणही सुटले होते.